निर्जला एकादशी निमित्त मंदिर गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट, आळंदीत भाविकांची गर्दी. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा पुढाकार. अलंकापुरीला आषाढीचे वेध, पालखी सोहळ्याच्या तयारीला आला वेग. खेड तहसील कार्यालयाच्या दारातच पाण्याचं डबकं, शासकीय कामांसाठी आलेल्या नागरिकांची गैरसोय, अधिकाऱ्यांचं मात्र दुर्लक्ष. अन्यथा डबक्यात कागदी होड्या सोडू, सामाजिक संघटनाही झाल्या आक्रमक. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा, मशागतीची लगबग, मात्र पेरण्यांचा खोळंबा कायम. पेरणी योग्य पाऊस झाल्यावरच पेरणी करा, कृषी विभागाचा सांगावा. नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. निर्जला एकादशी निमित्त अलंकापुरीत माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं ही आरस करण्यात आली होती. वारकऱ्यांना आषाढी वारीचे वेध लागले आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी अलंकापुरीत सुरू आहे. या वैभवशाली पालखी सोहळ्यासाठी यंदा माऊलींचा चांदीचा रथ ओढण्याचा मान आळंदीच्या कुऱ्हाडे कुटुंबियांच्या हौशा आणि बाजी या बैलजोडीला मिळाला आहे. यंदा बैलजोडीच्या मानासाठी आळंदी गावातील कुऱ्हाडे परिवाराकडून 7 अर्ज आले होते. त्यापैकी कुऱ्हाडे घराण्याच्या साधू बाबूराव कुऱ्हाडे यांच्या बाजी आणि हौशा या बैलजोडीला मानाचा पालखी रथ ओढण्याचा बहुमान मिळाल्यानं कुऱ्हाडे परिवारात आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान ही बैलजोडी माऊलींच्या पालखी रथासोबत आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी असा प्रवास करणार असून त्यासाठी नियमित बैलजोडीचा सराव सध्या सुरू आहे.
किती घरांना कुऱ्हाडे, किती घरांना मान भेटला जातो बैलजोडीचा आणि कशा पद्धतीने हा संपूर्ण मान तुमच्या कुऱ्हाडे कुटुंबाला भेटला आणि कुणाच्या नावावर भेटला?
गावामधली 6 कुटुंबांना हा मान भेटतो. कुराडे, गुंडरे, रानवडे, भोसले, वैले, वरखडे या साधारणतः 6 लोकांना हा मान भेटतो. तर ह्या वर्षी आमच्या कुराडे परिवाराचा मान असल्याकारणाने आमचे मोठे चुलते साधू बाबूराव कुराडे यांच्या नावाने आम्ही अर्ज दिला होता. तर सर्व आमच्या कुटुंबियांनी याला एकमताने ही बैलं आम्ही कर्नाटक राज्यातून आणलेली आहे. कर्नाटक राज्यामध्ये यादवड म्हणून गाव आहे, ह्या गावातून आम्ही ही बैलजोड घेतल्या. आणि याची निगा म्हणजे सकाळी 4 वाजता उठायचं, त्यांना रतीब ठेवायचा, त्यांना ज्वारीची हे टाकायची वैरण. त्याच्यानंतर त्यांना 9 वाजता साधारणतः बैलगाडीला झुपून शेतामध्ये न्यायचं, तिथं त्यांचा सराव करून घ्यायचा. तिकडून आल्यानंतर त्यांना गावामध्ये फेरी मारायला न्यायचं की जेणेकरून आपल्याला त्यांना सवय होईल माणसांची, येणाऱ्या वाहनांची. असा आम्ही सराव त्याला देतो त्या जोडीला.
नाव काय?
ह्या बैलाचं नाव आहे बाजी आणि ह्याचं नाव आहे हौशा.
आता बातमी आहे तहसील कार्यालयाच्या दारात पावसाचे पाणी साचून झालेल्या एका डबक्याची. खेड तहसील कार्यालयाच्या दारातच पावसाचे पाणी साचल्यामुळे पाण्याचं डबकं तयार झालं आहे. कार्यालयाच्या दारात हे पाणी साचलेलं असल्यामुळे तहसील कार्यालयात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. साचलेल्या पाण्यातून वाट काढत जावं लागत असल्यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करीत आहे. सध्या शाळा कॉलेजमध्ये ॲडमिशनची लगबग सुरू आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले, प्रमाणपत्र यांसारखे शासकीय कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयाची वर्दळ वाढली आहे. पावसाच्या पाण्याने साचलेल्या या डबक्याचा त्रास होत असून प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने या डबक्याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि कार्यालयाबाहेरील या डबक्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. राज्यात मान्सूनची दमदार हजेरी लावेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला असताना सध्या शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. यंदा देशात सरासरीपेक्षा 10% कमी तर राज्यात सरासरीपेक्षा पाऊस अधिक पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. खेड तालुक्याच्या बहुतांश भागात गेल्या काही दिवसांपासून पावसाने हजेरी लावली आहे. तालुक्याचा बराचसा भाग हा ग्रामीण भागात असल्यामुळे पावसाच्या आगमनाने परिसरात चैतन्य निर्माण झालं आहे. कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांच्या पेरणीची लगबगही सध्या दिसू लागली आहे. पावसामुळे यंदा खरीप हंगाम जोरात असल्याचं चित्र दिसून येत आहे. कडक उन्हाच्या झळानंतर पडणाऱ्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. त्यामुळे ग्रामीण भागासोबतच शहरातील नागरिकांना पावसाळ्यामुळे सुखावले आहे. तरी सध्या अपेक्षेप्रमाणे मान्सून आला नसल्याचं हवामान खात्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दमदार पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. बातमी आहे एका चोरीची. मुलांना अंगणात खेळवत असताना चोरट्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि हातातील मोबाईल हिसकावून पळ काढला. चाकणमधील बालाजीनगर येथे 7 जून रोजी सायंकाळी 7च्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी भाग्यश्री रविकांत पवार, वय 24, राहणार शिवतेज कॉलनी, बालाजीनगर, चाकण यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी भाग्यश्री पवार या घराबाहेर अंगणात मुलांना खेळवत असताना चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि मोबाईल हिसकावून धूम ठोकली. बातमीपत्रात वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.